मित्रांनो, तर आता नवीन सीझन जो आहे मराठी पाच, Bigg Boss Marathi पाच हा येणार आहे. तर रितेश सर होस्ट करणारच आहे. दोन प्रोमो तर याआधीच आलेले आहेत आणि आता तिसरा प्रोमो पण येईल आणि त्या प्रोमोमध्ये तारीख पण येईल. पण कन्फर्म तर असंच वाटतंय की अठ्ठावीस जुलैला तर येणारच आहे असं वाटतंय की आता खूप दिवस झालेत, खूप प्रोमो आलेले आहेत आणि रितेश सर करणार आहेत होस्ट म्हटल्यानंतर तर सीझन भारीच होणार आहे. तर असं आहे की सदस्य कोण असतील, तर सदस्यांमध्ये एक नाव समोर आलं आहे, ती म्हणजे शिवा शिवांगी खेडेकर, जी की तिला झी हिंदीच्या झी झी टी व्ही जो जो आहे त्यावरती मेहंदी रचनेवाली हे हा जो तिचा शो होता तर त्यामध्ये ती होती. तिच्यासोबत साई केतन राव जो आहे तो होता. तर दोघांची जोडी खूप छान होती. तर आता बिग बॉस हिंदीचा जो Bigg Boss O T T आहे त्यावरती ती आली होती काल Bigg Boss O T T थ्रीमध्ये साई केतन राव याला सपोर्ट करायला आली होती कालच. तर ती का नाही आली Bigg Boss O T T थ्रीमध्ये? दोघंही येऊ शकत होते, पण ती आता मराठी बिग बॉसमध्ये येईल असं वाटतंय. तर बिग बॉस मराठीमध्ये तर पाचमध्ये असं वाटतंय शिवांग शिवांगी खेडकर येईल आणि यापुढे आणखी पण सदस्य आहेतच. तर ह्या घराची झलक कशी असेल, तर किचन कसं असेल, कारण किचनवरून पण राडे होणारच असं दुसऱ्या प्रोमोमध्ये सांगितलं होतं. तर दुसऱ्या प्रोमोमध्ये असंही सांगितलं होतं की किचन वेगळं असणार आहे. तर मित्रांनो, किचन कसं असेल, तर किचन असंही असू शकतंय. बिग बॉसचे जे सीझन झालेले आहेत हिंदीचे, त्यामध्ये आता सध्या जो या म्हणजे जे सामान आहे किराणा, जो काही डाळ असेल किंवा तांदूळ असेल यावरनं, किंवा पीठ असेल गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, असं काहीतरी असू शकतं. मराठीमध्ये तर असंच असणार आहे. हिंदीमध्ये तर असतं त्यांचं राशन, त्या राशनवरनं होत असतात वाद वाद आणि वेगवेगळे त्यांचे रूम्स असतात, सदस्य असतात आणि त्यामध्ये त्यांना तेवढंच वाटून खायचं असतं. तर त्यावरून टास्क पण होतील असे. तर बघायला खूपच इंटरेस्टेड आहे. मराठीमध्ये पण असं काहीतरी वेगळं येणार, रितेश सर घेऊन येणार. तर मराठीचे टास्क तर खूपच छान असतात. आता हिंदीमध्ये तर तसे टास्क होत नाहीत जसे मराठीमध्ये आहेत. म हिंदीमध्येही होत होते पहिल्या सीझनमध्ये, पण पंधरा सीझनच्या नंतर, सोळा सीझनच्या नंतर तर काही असे टास्क नाही होते एवढे खास. पण आता मराठीमध्ये तर होतातच. तर बघायला खूपच मजा येईल आता कसं असणार आहे सीझन. तर ही तर सदस्य वाटतं येईल म्हणून तिला अप्रोच केलेलं आहे. बघूया आता शिवांगी खेडेकर येते की नाही. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.